राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वार गात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडण राज मराठीचे, गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी.
आता उद्या हा बाजार बुनगा उठून याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका, कारण ही सगळी बाप बदलणारी टोळी आहे. एक जळगावचे नेते अमोलदादा नेहमी सांगायचे, कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं.
तसं आहे, महिलांच्या अत्याचाराच्या जेव्हा घटना होतात ना, आमच्या महिला अत्याचाराच्या किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत जेव्हा जातात तेव्हा ते त्यांचे कान बंद करतात. जेव्हा आमच्या बेरोजगारी तरुण मित्रांच्या बेरोजगारीवरती त्यांनी आवाज उठवायची गरज पडते तेव्हा त्यांच्या तोंडावरती हात असतो. आणि जेव्हा आम्ही म्हणतो की आज शेतकरी बांधव शेतात पिकवलेलं प्रत्येक उत्पन्न रस्त्यावरती फेकायची वेळ येते तेव्हा यांच्या डोळ्यावर झापड घातली जाते. म्हणून ह्यांना मी बंदर म्हणूनच नाव
देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेदे, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा.
आणि आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राला एक वेळ चूक मान्य होते पण महाराष्ट्र गद्दारी सहन करत नाही. हा इतिहास आहे आणि हे महाराष्ट्राने दाखवून दिलं लोकसभा निवडणुकीत. 48 खासदारांपैकी 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून दिले.
आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत आज फार सामर्थ्याने तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आपण उभा राहावं ही महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात मनीषा आहे. अनेक लोक आमच्याकडे येतात, अरे तू तर त्या पक्षात आहे, आहे म्हणतो, काय माणसं म्हणतात तुतारी घ्या नाही तर तुमचं काय खरं नाही. एवढी तुतारीची दहशत निर्माण झालेली आहे. फार एक मोठा नेता आला, मला म्हटला तुमच्याकडे साहेब यायला लागतंय आम्हाला. म्हटलं विचार करून या, आमचं काय आग्रह नाही. नाही म्हटले आता काय आहे, नाईलाजाने यायला लागते. का? ते म्हटले आम्ही कानोसा घेतला तर लोक म्हणतात की तुतारी घ्या नाहीतर आपलं काय खरं नाही.